हॅलो मैत्रिणींनो, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजची रेसिपी आपली विशेष आहे, कदाचित तुम्ही यापूर्वी कधी बघितलेली नसेल. आत्तापर्यंत तुम्ही मेथीची भाजी खाल्ली असेल, मेथीचे भजे खाल्ले असतील, मेथीचे पराठे खाल्ले असतील, पण मेथीची भाकरी तुम्ही कदाचित खाल्लेली नसेल आणि तीच रेसिपी मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, त्यासोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझी नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळेल. तर मेथीची भाकरी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी मेथी निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि छोटी वाटी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. आता ही मेथी आपण इथे बारीक चिरून घेणार आहोत. तर मी इथे मेथीची भाजी आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. इथे मी 7-8 मिरच्या घेतलेल्या आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे 9-10 आणि जिरे घेतलेले आहे. हे आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. आता ह्या प्लेटमध्ये मी हे कापलेली मेथी टाकून घेते. कापलेली कोथिंबीर टाकते. मिक्सरमध्ये बारीक केलेली मिरची याच्यामध्ये टाकून घेते. थोडी हळद टाकू, मिरची पावडर टाकू, धना पावडर टाकू, 1 चमचा तीळ टाकू, थोडा लिंबाचा रस टाकू, चवीनुसार मीठ टाकू. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. थोडे तेल टाकू. तर इथे मी सर्व हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊ. इथे मी बाजरीचे पीठ घेतलेले आहे. आता हे आपण चाळणीने चाळून घेऊ. तर इथे मी पीठ चाळून घेतलेले आहे. आता या पिठामध्ये आपण थोडे मीठ टाकू. आता थोडे थोडे पाणी टाकून आपण भाकरीला जसे पीठ मळून घेतो तसे मळून घेऊ. अजून थोडे पाणी टाकते.
हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे बाजरीचं पीठ छानपैकी मळून घ्यायचं आहे. आता ह्या पिठाचा आपण उंडा बनवून घेऊ. आता ह्या उंड्याची आपण अशी वाटी बनवून घेऊ. वाटीसारखा आकार देऊ या पिठाला. हे बघा अशी. आता याच्यामध्ये आपण हे बनवलेलं स्टफिंग भरून घेऊ. आणखी टाकते. आता हे असे मोडपून घेऊ. हे बघा, असं पॅक करून घ्यायचं आपल्याला. उरलेलं पीठ मी काढून टाकते. आता कोरडे पीठ टाकून घेऊ. आता हा पिठाचा उंडा असा ठेवू, त्याच्यावर थोडे पीठ टाकू. आता ही भाकरी आपण थापून घेऊ. हळूहळू थापायची आपल्याला. तर इथे आपली भाकरी थापून झालेली आहे. इथे मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण या तव्यावर ही भाकरी टाकून घेऊ. आता आपण या भाकरीला पाणी लावून घेऊ. सगळीकडून पाणी लावून घ्यायचंय आपल्याला. आता ही भाकरी आपण पलटून घेऊ. तर ह्या साईडनी पण आपली भाकरी झालेली आहे. हे बघा, आता आपण तिला पापड येऊ देऊ. तर आपली भाकरी इथे झालेली आहे. आता मी काढून घेते. आता याच प्रकारे मी राहिलेल्या स्टफिंगच्या आणखी भाकरी बनवून घेते. तर मैत्रिणींनो, आपली मेथीची भाकरी इथे तयार झालेली आहे. मी एक तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, हे बघा, आपलं पुरण किती छान मस्त भाकरीमध्ये पसरलेलं आहे. तर अशी ही मेथीची भाकरी तुम्ही पण करून बघा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.